मित्रांनो, सर्वांना नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत असाल ही अपेक्षा, मजेत असावं, कारण लोकशाहीचा आणि जगण्याचा नियमच आहे की आपण आपल्या गोष्टी ह्या स्वतः करायच्या असतात, फक्त लक्ष दुसऱ्यावर ठेवायचं असतं. सरकारच्या एका निर्णयाबद्दल चर्चा करावीशी वाटली आणि चर्चा यासाठी करावीशी वाटते की पंधराशे रुपयामध्ये महिलांना खुश करण्याच्या नादामध्ये पंधराशे रुपयामध्ये त्याच कर्तृत्ववान घराघरातल्या महिलांचं मत विकत घेण्याचा सरकारचा जो डाव आहे तो मला हळूहळू लक्षात येतोय आणि कदाचित हा डाव सरकारने जाणीवपूर्वक केलेला आहे आणि सरकार इतकं प्लॅनिंगनं हे सगळं करतंय. जसं मध्य प्रदेशमध्ये अशाच पद्धत पद्धतीची मेरी लाडली किंवा अशाच पद्धतीचे नियम अटी घालून महिलांना खुश करण्याचा प्रयत्न केला आणि महिलांना खुश करत असताना महिलांना जे दहा हजार रुपये जसं मताला विकतात, म्हणजे तुमच्या माहितीच आहे की मतांचा रेट ठरलेला आहे प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये की पाच हजार, दोन हजार, दहा हजार जास्त मतं असतील तर त्या पद्धतीनं मतं विकली जातात. पण आता सरकारने शासकीय योजनांच्या माध्यमातून अधिकृत डल्लाच मारायचा, मतं विकतच घ्यायची आणि सगळ्यात महत्त्वाचं, मतं विकत घेत असताना त्या मताची किंमत मात्र पंधराशे रुपये त्या ठिकाणी करायची. अशा पद्धतीनं सरकारने जो डाव आखलेला आहे तो इतका भयानक आहे, तो इतका विचार करायला लावणार आहे की महाराष्ट्रामध्ये अशी जर संस्कृती सरकारच्या अधिकृत योजनेमधून, कारण सरकार हे सत्तेमध्ये राहणार नाही जे आताचं सध्याचं विद्यमान शिंदे फडणवीस सरकार आहे, आणि मग काहीतरी भूलतापांना बळी पाडायचं. पण त्याच म्हणजे ती योजना तर तुम्हाला माहिती असेल, तरी पण आपण चर्चा करणारच आहोत. मला या सगळ्या विषयामध्ये विस्तृत आपल्यासोबत चर्चा करायचीच आहे. ती योजना अशी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, म्हणजे लाडक्या बहिणीला काय द्यायचं, भाऊ काय देतोय राज्याचा, म्हणजे भाच्याला नोकरी नसेल तरी चालतंय, भाची अशीच बिगर लग्नाची वय असंच निघून गेलं तरी हरकत नाही, परंतु त्याच भाच्याला आणि भाचीला बहीण म्हणजे उपाशी पोटी रात्री झोपवत असेल सध्याच्या महागाईच्या काळामध्ये, इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी गांभीर्यानं घ्यायच्या असताना सुद्धा भाऊ मात्र पंधराशे रुपये देणार आहे. शिंदे भाऊ, फडणवीस भाऊ, पवार भाऊ हे पंधराशे रुपये देणार आहेत. आणि हे कोण देत आहे बघा ना, जो भाऊ आपल्या बहिणीच्या विरोधात आपल्याच बायकोला निवडणुकीत उभा करतोय, म्हणजे तो कोण भाऊ? म्हणजे भाऊजाईच. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण, अशा पद्धतीचं म्हणजे वेगळेपणा आणि गप्पा इतक्या हाणायच्या, इतक्या हाणायच्या की स्वकर्तृत्वावर आपकी बारा आणि चारशे पार, खरंय. आणि मग ते लोकांना लक्षात आलं आणि आता विधानसभेला सुद्धा असाच लोकसभेसारखा फटका बसू नये म्हणून शिंदे, फडणवीस, पवार दादा भाऊ जे महाराष्ट्रातल्या तमाम बहिणीचे भाऊ आहेत त्यांनी पंधराशे रुपयाची योजना काढली. बर, ते कुणाला मिळणार आहेत पंधराशे रुपये? जर बारकाईनं विचार केला, पंधराशे रुपये फक्त ज्या बहिणीला गोरगरीब अत्यंत दारिद्र्य रेषेखाली आहे, सर सगट सगळ्या बहिणींना देण्याची हिंमत आहे का? अहो, पंधराशे रुपये एखाद्या बहिणीला विनाकारण भीक देण्यापेक्षा मी तर म्हणेल त्याच बहिणीला, मग ती लहान मुलगी असू द्या किंवा शिक्षण घेणारी शाळेतली मुलगी असू द्या किंवा महाविद्यालयातील बहीण असू द्या, उच्च शिक्षण घेणारी बहीण असू द्या, सरसगट सक्तीचा आणि मोफत बहिणीला पण शिक्षण द्या आणि बहिणीच्या भावाला पण शिक्षण द्या. करा दर्जेदार आणि चांगलं शिक्षण. आहे का सरकारची देण्याची हिंमत? म्हणजे मला कधी कधी सरकारची सुद्धा क्यू येते, सरकारच्या धोरणांची पण क्यू येते आणि सरकारच्या भूमिकेची पण क्यू येते की बाबा रे महाराष्ट्राला पाहिजे काय? तर महाराष्ट्राला पाहिजे समाधान, महाराष्ट्राला पाहिजे चांगली योजना. त्या राहुल गांधींनी प्रत्येक देशातल्या महिलेला एक लाख रुपये प्रति महिना देतो म्हणून सांगितलं, म्हणजे महिन्याला कमीत कमी आठ हजार रुपये धरून चला. जर वर्षाला एक लाख रुपये ते त्या बहिणीला देणार असतील, मग ह्यांच्या पंधराशे रुपयाची उदबत्ती कुठं पेटवायची? पंधराशे रुपयात काय होणार? आणि मी काल पण सांगितलंय, आज पण सांगतो, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला कळू द्या. धन्यवाद. बरेच परदेशातून पण मित्र लाईव्हला आले, त्याच्यामुळं अभिमान वाटतो की आपण सगळेजण जोडलेलो आहोत. कमेंट चांगल्या वाईट चालत राहतील, कमेंटकडे लक्ष देऊ नका. अंधभक्तांचा बाजार आपल्या लाईव्हला जास्त असतो, परंतु ते सुद्धा आपलीच भावंड आहेत. माझा त्यांना सुद्धा प्रश्न आहे, शाहू महाराजांचं एक धोरण होतं आणि शाहू महाराज हे पण सांगायचे की कुठं जाती जातीमध्ये वाद घालत बसताय, कशाला जातीच्या उतरंडी करताय, जाती तर जनावरांच्या असतात. आणि त्याच्या पुढे जाऊन शाहू महाराज हे पण सांगितलं, जे तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलं शाहू महाराजांनी, त्यावेळेस शिक्षणाचा एक शाहू महाराजांनी करवीर संस्थांमध्ये नियम केला होता की घरातलं प्रत्येक मूल शिकलं पाहिजे. जर आई वडिलांनी त्यांना शाळेत नाही पाठवलं तर दोन रुपये दंड पालकांना केला होता शाहू महाराजांनी. आणि शाहू महाराजांचं शिक्षणाप्रती मत असं होतं, सगळ्यांना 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 शब्द लक्षात ठेवा, प्रत्येकाला सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. आता त्याच शाहू महाराजांचं नाव आपण घेतो त्यांचा महाराष्ट्र म्हणून, आपण महात्मा फुलेंचं नाव घेतो. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला इथंच पुण्यामध्ये जिथं दगडूशेठ गणपती, कारण तुम तुम्हाला करंट बसेल म्हणून, तुम्हाला लक्षात येईल म्हणून, दगडूशेठ गणपतीच्या समोरच आता काम सुरू आहे. वाडा पाडला पूर्ण, पत निळ्या पत्र्याचं तिथं कंपाऊंड मारलंय, त्या जागेमध्ये पहिली शाळा महात्मा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना सोबत घेऊन काढली होती. कशासाठी हो हे असं व्यावसायिक आणि अं, कशाही पद्धतीनं जनतेला लुटणारं शिक्षण द्यावं म्हणून शिक्षणाची पहिली मुहूर्तमेढ महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी रवली होती. यासाठी का जनतेला समाजाला काही नाही पाहिजे. आरक्षणावर जेवढ्या चर्चा होतात ना, जर शिक्षणामध्ये आरक्षण किंवा शिक्षणच दर्जेदार आणि मुक म्हणजे मोफत मिळालं आणि तेही शासनाकडून मिळालं तर गरज पडणारच नाही पुढच्या आरक्षणाची. कारण एकदा शिक्षण चांगलं जर मिळालं तो मुलगा ती मुलगी स्वतःच्या पायावर सक्षमपणे उभी राहील. खरंय की नाही? तुमच्या पंधराशे रुपयाची काय उदबत्ती हे करायची? पण शिक्षण संस्थाच या लोकांच्या आहेत. सगळ्या पुढाऱ्यांच्या शिक्षण संस्था खाजगी आणि मग शासनाच्या अनुदान लुटायला आणि मग स्वतःची घरं भरायला असल्यामुळं ही लोक बरोबर ह्यांची दुकानदारी व्यवस्थित पद्धतीनं करतायत. ती जी माझी बहीण लाडकी बहीण योजना आहे का हो? आता बघा, पाहणारे तुम्ही सगळे, चर्चा करणारा मी, म्हणजे आपल्या आईपासून तुमच्या आजीपर्यंत ज्या ज्या साठ वर्षाच्या पुढच्या महिला आहेत त्या मात्र मुख्यमंत्री महोदयांच्या, उपमुख्यमंत्री महोदयाच्या आणि मंत्रिमंडळाच्या अर्थात सरकारच्या सुद्धा आदिती तटकरेंपर्यंत साठ वर्षाच्या पुढील महिला सरकारच्या बहिणी नाहीत. हा काय चमत्कार आहे?
म्हणजे साठ वर्षाच्या महिलांना ही योजना नाही का? त्या बहिणींना म्हणजे आयुष्य त्यांचं संघर्षात गेलेलं असतं, काही आजार असतात, अचानक म्हणजे वेगळी वेगळी संकटं आलेली असतात, कुणाला नवरा नसतो, मुलं सांभाळत नसतात, असली तरी सर्वसामान्य असतात, प्रत्येकाचं वेगळं वेगळं काहीतरी. बरं, अशा काय सरकार त्यांना स्वतंत्र वेगळ्या योजना देत आहे आणि त्याचा शंभर टक्के त्यांना लाभच मिळतो. जसं शेतकऱ्यांना फसवलं जातंय, सहा हजार रुपये द्यायचे, पण तो शेतकरी ज्यावेळेस खत बी बियाणे शेतीची अवजारं घ्यायला जातो, अठ्ठावीस टक्के डी जीएसटी त्याच्याकडून वसूल करायचं. म्हणजे एक लाख रुपयाचं जर शेतकऱ्यांनी सामान घेतलं, अठ्ठावीस हजार रुपये सरकारच्या मड्यावर घालायचे आणि मग त्याला त्याच्यातून मग निवडक शेतकऱ्यांना अनुदान दे, ते सहा हजार रुपये द्यायचे. कसला धंदा आहे हा? विचार करेल तेवढं कमी आहे का नाही ह्या सगळ्या गोष्टी? आणि मला हेच म्हणायचंय, मग सरकार द्या ना दहा हजार रुपये द्या प्रत्येक महिलेला. बर, त्या महिलेला दहा हजार रुपये दिले तर ते तुमचंही समाधान मानेल, भावानी लक्ष दिलंय म्हणून, आणि ती काहीतरी स्वतःच्या पायावर उभी राहून उद्योग व्यवसाय पण करू शकेल. दीड हजार रुपये तुम्ही देणार आणि सिलेंडर साडे अकराशे रुपयाला विकणार, तिच्या खिशात किती राहिले, म्हणजे तिच्या हातात पैसे किती राहिले? साडेतीनशे रुपये. वीज बिलाची काय परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या घराघरात? वीज बिलाचा युनिट किती रुपयाचा आहे? मी सहज लाईट बिल चेक केलं, आयुष्यात मला कधी साडेतीनशे चारशेच्या वर आलं नाही. मीटर फक्त चेंज केलं, चौदाशे पंधराशे रुपये लाईट बिल येतो. बरं, काय असून असून असतं घरामध्ये, हे मोबाईल चार्जिंग करतो, लाईट असते, फ्रीज, फॅन, टीव्ही, फार वॉशिंग मशीन किंवा अजून एखादी गोष्ट काय असेल तर. जास्त काय आमच्या घरात नाही, नाही तर बायको लगेच मी एवढ्या वस्तू सांगतोय म्हणून तोंड वाकडं करणारच आहे. ही प्रत्येक घराची एक सिस्टीम ठरलेली आहे, ते तुम्हाला डिस्टर्ब करणार म्हणजे त्याच्याबद्दल काही नसतं. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आम्ही आमच्या लाईट बिलावर पाहतो त्यावेळेस काय आहे त्या लाईट बिलावर अक्षरशः शंभर युनिटच्या आत अडीच तीन रुपये युनिट होता, चार पाच रुपये युनिट झाला, आणि शंभरच्या पुढे गेलं तर आता साडेनऊ दहा रुपये युनिट झाला. आणि दोनशे म्हणजे शंभरच्या वरच्या युनिटला समजा ते जी काही लाईट बिल असेल त्याच्यामध्ये परत चारशे चारशे रुपये नुसता त्यांचा टॅक्स आहे. मग वाहन कर, स्थिर आकार, हे अजून दोन, म्हणजे तुम्ही बरोबर दीड हजारापर्यंत जाता. साहेब, त्या काय त्या बहिणीला परवडणार आहे तुमच्या पंधराशे रुपयामध्ये?
बरं, त्या बहिणीचा भाऊ शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतमजूर आहे, कष्टकरी आहे, त्याचे बी उद्योग हाताला काम नाही, त्यांच्या मुलाबाळांना सुद्धा नाही. म्हणजे शासन फसवत आहे की नाही हा माझा साधा सरळ सवाल आहे. बरेच कामगार किंवा कष्ट करणारी ज्येष्ठ मंडळी मला बऱ्यापैकी भेटते आणि मला बऱ्यापैकी ते तुम्ही सगळे म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ पाहत असता. ते म्हणले, मला परवा एक जणांनी सांगितलं की तुम्ही ह्या गोष्टीवर बोलले नाही. म्हणलं कुठल्या नोकर भरतीवर? म्हणलं प्रत्येक विभागाचे, राज्य सरकारचे सगळ्या खात्याचे अडीच तीन लाख पद रिक्त आहेत, पोलीस भरती सहित अडीच तीन लाख पद रिक्त असताना सरकार भरती करत नाही, उलट खाजगीकरणाकडे वाटचाल आहे. जसं एम एस सी बीचं मी बिलाचं उदाहरण दिलं तसं सगळं प्रायव्हेटायझेशन सुरू आहे. मग आता ही जर परिस्थिती असेल, नोकर भरती करा म्हणून, अहो तुम्हाला सरकार बदलल्याशिवाय नोकर भरती होणार नाही. विधानसभेला तुम्हाला लोकसभेसारखं नुसतं कमी त्यांच्या हातात जागा नाही द्यायच्या, महाराष्ट्रातून सत्ता बदल केल्याशिवाय, कारण नको हे सरकार. असं मी नाही म्हणत, मी म्हणणार पण नाहीये. जनता ठरवणार आहे कुणाला मतदान करायचं. फक्त ते मतदान मेंदू सोबत घेऊन जाताना विचारशील मेंदू तिथं घेऊन जा मतदान करताना, आणि विचार करूनच ते बटन दाबा. म्हणजे ते बटन दाबताना त्या मताची काहीतरी किंमत राहील किंवा किंमत होईल. ते बाबा पुढे असं म्हणाले, नोकर भरती तर सोडा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी, आज आमची पोरं आणि बराच मराठा बहुजन समाज हा सर्वसामान्य कुटुंबात आहे. साधं एखाद्या मुंबईचं उदाहरण घेतलं, धारावी आशिया खंडातली मोठी झोपडपट्टी आहे, म्हणजे पन्नास टक्के जर लोकसंख्या स्लम मध्ये राहत असेल, पुण्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती, चाळीस टक्के लोकसंख्या स्लम मध्ये राहते. व्यसनांचं प्रमाण इतकं भयानक आहे, इतकं भयानक आहे, कल्पना नाही करणार तुम्ही. सहज एखादा काय म्हणू आपण त्याला, ड्रग्ज विकणारा, ड्रग्ज डीलर, तो ललित पाटील जेलमध्ये येरवड्या येरवडा जेलमधून मेडिकलच्या पैसे सेटिंग करून ससूनमध्ये बसून अख्ख्या पुण्यात ड्रग्ज सप्लाय करत होता. आणि हॉस्पिटलमध्ये असताना, पोलीस संरक्षणामध्ये असताना, निगराणीखाली, संरक्षण म्हणण्यापेक्षा निगराणीखाली असताना रात्री मस्त तो पबला इकडे तिकडे फिरायचा. बाहेर फिरतानाचा व्हिडिओ आहे, मी खोटं बोलायची काही गरज नाही, महाराष्ट्रासमोर आलं. नंतर त्याच्या ढुंगणावर लाता मारून त्याला परत जेलमध्ये पाठवलं, ही गोष्ट वेगळी, कारण मीडिया ट्रायल झाल्यावर तिथं नाही कोण काय लाचारी करू शकत.
पण त्या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार केल्यानंतर अजून एक गोष्ट लक्षात आली की हा जर प्रकार अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये घडतच असेल, महाराष्ट्रामध्ये आज गुजरातला सगळ्यात जास्त ड्रग्ज किंवा अंमली पदार्थ पकडतात आणि तिथून तो थेट महाराष्ट्रात येतो असं आता प्रत्येक जण बोलायला लागले. मी तरी भाऊ सांगायची काय गरज आहे. आणि इकडचे उद्योग तिकडे पळवले जात आहेत आणि इथली पोरं, इथली तरुण पिढी, मुलं मुली व्यसनाधीन करून टाकतायत, नशेडी गंजेडी आणि अत्यंत वाईट अवस्थेमध्ये त्या पोरांची सगळी अवस्था आहे. आणि याच्यावर कुणीही बोलायला तयार नाही आणि याच्यावर कुणाला काहीच वाटत नाही. याच्यापेक्षा दुर्दैवी अवस्था महाराष्ट्राची काय असू शकेल. या सगळ्या प्रकरणामध्ये अजून काही महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या की विचार केला तरी अक्षरशः राग येतो. ही सगळी व्यसनाधीन झालेली मुलं नुसती गोरगरिबांची आहेत अशातलं नाही, श्रीमंताची सगळ्यात जास्त आहेत, पैसा त्यांच्याकडे आहे. आणि ती सुद्धा हे सगळं वातावरण पोखरून टाकून इथली जर व्यवस्थाच उद्ध्वस्त होणार असेल तर आता याच्यावर कोण विचार करणार आहे की नाही, किंवा याच्यावर कुणाला गांभीर्यानं काही बघता येणार का नाही, हा सुद्धा हे आहे. म्हणून मायबाप असतं सरकार आणि सरकार पालन करता असतं त्या राज्याचं, देशाचं. बोगस योजना काढून बोगस पद्धतीनं राबवून आता लाईव्हला जर जे काही महिला भगिनी असतील, माझी तुम्हाला हात जोडून विनंती, प्रामाणिकपणे सांगा बरं, पंधराशे रुपयामध्ये महिलांनो तुमचं सरकार प्रती भागणार आहे का तुमचं कुटुंब? बरं, त्यांनी फुकट द्यावी अशी कुठल्याच महिलांची म्हणजे अपेक्षा नसेलच. महिला तसं तर कुणासमोर नतमस्तक होतच नाही, पण त्यांचा या देशाप्रतीचा हक्क आहे. समजा सरकारने दिलं पंधराशे रुपयात महिलांची चेष्टा आहे का नाही प्रामाणिकपणे सांगा. प्रत्येक महिला बहीण किंवा एक स्त्री म्हणून पंधराशे रुपयात सरकारने अरे महागाई जरी कमी केली ना, तुमच्या पंधराशे रुपयाची भीक नकोय. बेरोजगारी जरी कमी केली ना तरी तुमच्या पंधराशेची भीक नकोय. आणि तुम्हाला सन्मानाने द्यायचं असेल तर त्यांच्या हाताला रोजगार द्या, जे की तुम्ही पळवताय गुजरातला. मग त्या योजना बोगस नसतील, फालतू नसतील, दिशाभूल करणाऱ्या नसतील किंवा तीन महिन्यासाठी लीजवर त्या ठिकाणी आणलेल्या नसतील, कशावरून? खरंय की नाही?
आणि सरकारकडे एवढा पैसा आला कुठून? सरकार इतकं श्रीमंत झालं का? सरकारचा जीडीपी एवढा वाढलेला आहे का? सरकारचं उत्पादन एवढं वाढलेलं आहे का? पन्नास खोक्याने एकदम ओके मध्ये सरकार स्थापन करणारी लोक जे स्वतःच पैसे घेऊन म्हणजे सत्तेमध्ये आले, ते जनतेला पंधराशे रुपयांनी देत आहेत. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि विचार करायला लावण्यासारखी गोष्ट आहे. आणि याच्यावर कुणीही चकार शब्द काढत नाही. हा खरा बुद्धिभेद करायला लावणारा प्रकार आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. ठीक आहे, आमच्या चर्चा आमची लाईव्ह बघायला शेकडो लोक असतील, हजारो लोक नसतील, पण जी असतील ती विचाराने परिपक्व असतील आणि ज्यांना या महाराष्ट्राची काळजी असेल, या महाराष्ट्राची काळजी वाटली पाहिजे. आणि बघा ना, सरकार वेगळं वेगळं होतं. अगोदर महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली होतं, नंतर आता शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली युतीचं सरकार आहे आणि भविष्यात आता परत महाविकास आघाडीचं शंभर टक्के महाराष्ट्रात सरकार येईल. पुढं काय येणार आहे ह्याच्यापेक्षा ह्या दोन सरकारमध्ये म्हणजे अगोदरच्या कोविड काळात, संकटाच्या काळात तुम्हाला आम्हाला महाराष्ट्राची काळजी घ्यायला लावलं. बघा ना, हजारो नाही बरं का, लाखो लोक कोरोनामध्ये आपल्यातून निघून गेली, मृत्युमुखी पावली सरकारच्या, फक्त केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे. अरे महामारी आली आणि तुम्ही थाळी वाजवायला लावता, टाळ्या वाजवायला लावता, अजून काय दिवे पेटवायला लावता, मशाली पेटवायला लावता. गोळ्या औषधाला ज्यांना गरज आहे त्यांना सांगता की तुम्ही बसवा बदलत. तिथं महाराष्ट्राच्या सरकारने किती चांगली काळजी घेतली. तुम्ही फक्त तुम्ही झाले नाही म्हणून तुम्ही त्यांना सत्तेतून बाहेर पडलं. तुम्ही काय दिवे लावले पंधराशे रुपयाचे? म्हणजे मला असं म्हणायचंय, हा चेष्टा केल्यासारखा प्रकार आहे आणि तो गंभीर आहे आणि तो महाराष्ट्राला शोभणारा नाही. आणि जे काही राजकारण होतंय आणि जे काही राजकारण केलं जातंय, महाराष्ट्रातला नाही देशातला माणूस महाराष्ट्राकडे टक लावून पाहतोच आहे. पण महाराष्ट्रातली सुज्ञ जनता, जसं या देशातली लोकशाही धोक्यात आणणारी सरकारची भूमिका होती, जे म्हणतात ना संविधान बदलण्याचा एक निगेटिव्ह नरेटिव्ह सेट केला, अजिबात नाही. तुमच्याच तीन खासदारकीच्या उमेदवाराने, त्याच्यात एक माजी मंत्री पण आहे, माजी खासदार पण, त्यांनीच जग जाहीर महाराष्ट्रासमोर सांगितलंय, सॉरी देशासमोर सांगितलंय की होय महाराष्ट्र त्या ठिकाणी हे सगळं बदलून टाकणार, अर्थात संविधान बदलणार. मग त्याच्यात खोटा नरेटिव्ह काय? एखादा चोर समजा किंवा ते काही गडचिरोली वगैरे तिकडं ते नक्षलवादी येतात आणि सरेंडर होतात. तसं एखादा चोर आला, म्हणला होय मी चोरी करतोय पण मी आता इथून पुढे चोरी करणार नाही, पण त्यांना येऊन सांगितलं ना तुम्हाला चोर आहे म्हणून होतो म्हणून, आणि मग तुम्ही त्याच्यावर कारवाई करून तो विषय तिथं हे करणार. तसं म्हणजे तुमच्या उदाहरण तर लक्षात आलं, तो स्वतः सांगतोय. तसं तुमचे लोकसभेच्या उमेदवारच म्हणतायत चारशे पार आम्हाला करा, आम्ही संविधान बदलून टाकू. म्हणजे मनुस्मृती आणायची होती, लोकांनी त्यांना झटकाच देऊन टाकला. खरं तर ते दोनशे चाळीसच्या ऐवजी एकशे चाळीस केलं असतं, मग मात्र ह्यांच्या डोक्यातली जी नशा होती ती गेली असती. शेवटी अहमपणा आणि हे असणाऱ्या माणसाला जमिनीवर आणण्याचं काम आणि दुसऱ्याचं टेकन लावून घेण्याचं काम झालं ना इथं महाराष्ट्रामध्ये. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आणि तो बारकाईनं समजून घेण्याचा आहे. म्हणून मला असं वाटतं ह्या सगळ्या योजना पंधरा रुपये पंधराशे रुपयाची तरी माझी लाडकी बहीण कुठलीच घरात कुठल्याच घरामध्ये सुरक्षित नाही. बहीण ही आनंदी पण नाही आणि सुखी पण नाहीये. आणि मग तशा परिस्थितीमध्ये जर बहिणीला अशा पद्धतीनं छळलं जात असेल तर ते दुर्दैवी आहे असं मला म्हणायचं आहे. आणि ह्या गोष्टी महाराष्ट्र सरकारने तरी कमीत कमी समजून घ्याव्यात. निवडणुकीचं त्या ठिकाणी लक्ष डोळ्यासमोर ठेवून दिशाभूल करण्यापेक्षा खरंच महिलांना द्यायचं असेल तर मोफत दर्जेदार आणि चांगलं शिक्षण द्या आणि महिन्याला दहा दहा हजार रुपये द्या, त्यांना उद्योग व्यवसायाला मदत करा. महाराष्ट्रातली प्रत्येक स्त्री सरकारच्या आयुष्यभर धन्यवाद मानेल. तर प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, ती प्रेरणा अपेक्षित आहे. तशी योजना काढा, कोणी टीका करणार नाही. पण अशा फसवी योजनेनी महाराष्ट्राची दिशाभूल तर होईल, पण पंधराशे रुपये मध्ये तुम्ही मतदान विकत घेणार आहे हे स्पष्ट होत आहे. कळलं ना? धन्यवाद.